गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरवे नमः. chidambar नमस्तेस्तु चिंतितार्थप्रदायिने औदुंबर सदावासा chidambar नमोस्तुते. <clears throat> सर्व साधक बंधूंना आत्मज्योतींना साष्टांग प्रणाम. राजाराम महाराजांचा गीतेवरचा एक अभंग पाहूया, ज्यात ते काय म्हणतायत की अनुभवात रूपांतर होणे म्हणजे विज्ञान योग. काय म्हणजे काय सांगतायत ते? आपल्याला परमार्थात येऊन अनुभव होतो, ते अनुभवात रूपांतर होणे, आपले परिवर्तन होणे, कायापलट होना, ते म्हणजे विज्ञान योग. आता गीतामध्ये भरपूर, भगवद्गीतामध्ये भरपूर सांख्ययोग, हठयोग, ज्ञानयोग, राजयोग सगळं सांगितलेलं आहे, कर्मयोग. ते कशाला सांगितलं अर्जुनला, का म्हणून सांगितलं, त्याच्याबद्दल इथे अभंगात प्रस्तुत करतायत राजाराम महाराज. काय म्हणतात राजाराम महाराज? नानापरी सांगे ज्ञान धनुर्धरा नारायण, सांख्यायोग कर्मयोग हठयोग ज्ञानयोग, कर्मसन्यास तो योग ज्ञान विज्ञान तो योग, chidambar Das म्हणे किती विस्तार सांगणे. राजाराम महाराज म्हणतात इतकं विस्तार आणि अनंत आहे की मी ह्या फक्त तुम्हाला तोंड ओळख देऊ शकतो. ह्या शब्दाच्या ज्ञानाने ते अंगीभूत जोपर्यंत होत नाही, त्या शब्द ज्ञानाचा अंगीकार होत नाही, अनुभवाचा आपल्यामध्ये रूपांतर होत नाही, तोपर्यंत शाब्दिक ज्ञान फक्त शाब्दिकच राहतो. आपल्यात बदल घडवायचं असेल तर ते आपल्याला करगत करावं लागेल, आपल्या रक्तात मिसळलं पाहिजे ते ज्ञान. <clears throat> काय म्हणतात राजाराम महाराज? गीतेत 2 ते 7व्या अध्यायापर्यंत त्याची ओळख या अभंगामध्ये त्यांनी दिलेली आहे. <clears throat> काय करतो अर्जुन? स्वजनांना अधिक महत्त्व देतो. आपण सगळे पण अर्जुनच आहोत. आपण कुणाला महत्त्व देतोय आज? प्रपंचाला. जग, वस्तू, विषय, वस्तू, विषय, व्यक्ती ह्यांना महत्त्व देतोय. आणि स्वजन, आपले सगळे स्वजन माझे हे आहेत, हे मी माझे, सगळं करून त्यांना महत्त्व देऊन पार्थ काय करतो? तो धनुर्धारी त्याच्या कर्तव्याकडे पाठ फिरवून काय करतो? त्याला समर्थन करतोय की कृष्णा हे बघ, सगळे माझे ते द्रोणाचार्य, भीष्माचार्य, भीष्म तर पितामह आहेत माझे, मग माझे ते सगळे कौरव जे आहेत ते सगळे माझे कझिन आहेत, मग या सगळ्यांना ह्यांच्यावर मी सगळं प्रहार कसा करू, कसं युद्ध करू. आणि कृष्णालाच तो तत्वाच्या ज्ञानात शिकवायला बसलेला आहे.
<clears throat> पहिल्या गीताच्या पहिल्या अध्यायात <clears throat> दिसते. त्याने कर्तव्य करावे म्हणून काय करतात, नारायण रूपी हरी काय म्हणतात त्याला, सांख्ययोग, कर्मयोग, हठयोग, ज्ञानयोग असे विविध साधने सांगतात. ह्या सगळ्या काय आहेत, हे साधने आहेत. साधने म्हणजे टूल, जेणेकरून तू हे समजून घे पार्था की हे जे काही करतोय मी तुला, तू एक धनुर्धारी आहे, तू एक क्षत्रिय आहे, क्षत्रियाचा धर्माचं पालन कर, धर्म का रक्षण करना तुम्हारा कर्तव्य है. आणि समोर कोण आहेत सगळे? समोर तुझे आप्तेष्ट नाही आहेत, स्वजन नाही आहेत, समोर उभे असलेले सगळे अधर्मी आहेत. ते तर कधीचे मरून गेलेले आहेत, मी त्यांना मारून टाकलेले आहे, मनाने ते मरून गेलेले आहेत. कारण मनाने मरून गेले नसते तर अधर्म घडायला दिलं असतं का? द्रौपदीचं वस्त्रहरण झालं असतं का? नाही झालं असतं. एवढ्या भर सभेत द्रौपदीचं वस्त्रहरण करण्याचं दुस्साहस कुणी केलं असतं? ते मनाने मरून गेले आहेत. म्हणून आता शस्त्र उचल आणि त्यांच्यावर युद्ध कर. युद्ध करून तुला काय, कुणाला मारायचं आहे? त्यांच्यातल्या क्रूरत्वाला, त्यांच्यातल्या अधर्माला, त्यांच्यातल्या त्या असभ्यपणाला, त्यांच्यातल्या त्या विकारांना तुला मारायचं आहे. शरीर तर आज उद्या ना उद्या परत त्यांना सद्गती प्राप्त होऊन दुसरं शरीर धारण करणार आहेस. म्हणून तू काय कर की कर्मसन्यासावर भर दिलं. कृष्णाने पार्थाला बोध केला की कर्मसन्यास म्हणजे काय, जे काय आपण कर्म करतोय, आपण 24 तास कर्म करत असतो. झोपसुद्धा एक कर्म आहे. झोप घेतोय आपण, पण तिथे कर्म होतोय आतमध्ये. तर आतमध्ये सगळं ते काय पाचनक्रिया होत आहे, श्वास चालू आहे, सगळं कर्म होत आहे. काया वाचा मनसा, काया देहाने देह इंद्रियांमार्फत कार्य करतोय. वाचा आपण वैखरीने बोलतोय ते सुद्धा एक कर्म आहे, ॲक्शन. आणि मनसा, मनसा तर मन तर 24 तास कर्म करत असतो. कुठे होतो आधी कर्म? मनातच सगळं कर्म घडतो. कुणाबद्दल आपण विचार करतोय, विचार करतोय म्हणजे काय करतोय? कर्म करतोय. आज मला ते असे बोलले का, मी त्यांना दाखवते उद्या. कुठे दाखवतायत तुम्ही आधी? आतमध्येच दाखवतायत, आतमध्येच त्यांच्यावरती राग काढतायत. बाहेर तर ती प्रतिक्रिया देहामार्फत तुम्ही व्यक्त केलेलं नाही आहे, पण उद्या जाऊन तुम्ही काय करणार? उद्या त्या माणसाला चार गोष्टी ऐकवणार, काल तुम्ही मला बोलले होते ना, म्हणून आज मी तुम्हाला परत देते. पण ते उद्या देणार आहात. आज सगळं काही कुठे घडत आहे? कर्म कुठे होत आहे? मनाच्या मनात होत आहे. म्हणून हे मनच बंधनाला आणि मोक्षाला कारणीभूत आहे.
मन एव मनुष्याणाम कारणम बंधमोक्षयोः बंधाया विषयसंगो मुक्तिर्निर्विषयम स्मृतम. जे मन आपल्या बंधनाला कारण आहे तेच मन आपल्या मुक्तीला सुद्धा कारण आहे. कुणाच्या हातात आहे? ते आपल्या हातात आहे. विवेक जागृत करून कर्मसन्यास कर म्हणाला. काय कर्मसन्यास? कर्मसन्यास म्हणजे कर्म करत असताना, काम करत असताना ते काम मी करत नाही आहे. कर्तृत्व भाव जो आहे, अहमपणा जो आहे, तो मी नाही, परमात्मा करता आहे, तो chidambar करता आहे. मी केवळ एक निमित्त मात्र आहे. या देहामार्फत देव करून घेत आहे. करता करविता सत्ताधीश तो परमात्मा आहे. मी फक्त निमित्त आहे. या निमित्ताला वापरून तो कामं करून घेत आहे. मग या निमित्ताला किती अहमपणा विचार करावा लागेल. म्हणून कर्मसन्यास काय सांगतात? कर्म न सोडता, कर्तृत्व सोडून आपण काय करायला पाहिजे की ते अनुभव घेतलं पाहिजे की मी नाही करता, म्हणून फलाची अपेक्षा राहिलीच नाही. मी करता नाही आहे म्हटल्यावर आता मी करता आहे म्हणून सगळ्या फलाची अपेक्षा करतो. मी असं काम केलं तर त्यांनी मला असं बोललं पाहिजे, मी असं काम केलं त्यांनी माझी स्तुती केली पाहिजे, माझ्या गळ्यात हार घातलं पाहिजे, नारळ दिलं पाहिजे, ओटी भरली पाहिजे, आम्हाला वाहवा म्हटलं पाहिजे. पण हे सगळं काही स्वामी करून घेतोय त्याच्या सत्तेने. असं जेव्हा तुम्हाला आपल्याला काय होईल, निर्धार पक्का होईल, तेव्हा आपण काय करणार, हे सगळं कर्तृत्व भाव सोडून देणार. आज आपण मनाला पक्क केलेलं नाहीये, निर्धार पक्का नाही आहे आपला, निश्चय नाही आहे आपला. आपल्याला अजून वाटते की मी करतोय, मी करतोय, आणि ह्या मी करतोयचा ढिगारा घेऊन, कर्माचे ओझे घेऊन पुन्हा एक बॅग भरून जाणार आणि पुढचा जन्म परत घेऊन येणार पृथ्वीवरती, ते कर्माचे ओझे परत फेडायला प्रारब्धानुसार अजून एक शरीर घेऊन येणार हा जीव. जीव म्हणजे दिसणारा कोणी नाही आहे, अगोचर आहे जीव. तो एक ड्रेस घालून येणार, एक शरीर धारण करणार, पुन्हा त्याला सगळे भोगावे लागतील, सुखदुःख भोगावे लागतील, मान अपमान भोगावे लागतील, निंदा स्तुती भोगावे लागतील, सगळं काही परत भोगावे लागतील. या चक्रातून जर आपल्याला बाहेर पडायचं असेल, कोणतंही काम करताना <coughs> ते काम देवाच्या चरणी अर्पण करून, कृष्णार्पणमस्तु, भगवत चरणार्पणमस्तु, गुरुचरणार्पणमस्तु करून देवा तुझ्या चरणी अर्पण करतोय रे हे काम, कोणतंही असो, जेवणापासून तर मोठ्या कामाच्या गोष्टी असो का काही असो, सगळ्या गोष्टींमध्ये कृष्णार्पणमस्तु म्हणायला पाहिजे. म्हणजे त्यावेळेला काय होणार की आपण कर्माला चिकटून बसणार नाही, त्या कर्माचा लेप न लावून घेता कर्म ईश्वर अर्पण करून बुद्धीने कर, हे नाना परीने इथे सांगितलेलं आहे कृष्णाने अर्जुनाला.
आता याचा एवढा विस्तार आहे, आपण भगवद्गीतेत वाचलो, हा सांख्ययोग जर आपण अभ्यास केला, हठयोग अभ्यास केला, कर्मसन्यास अभ्यास केला, ज्ञान वियोग विष किती काय काय जे जे आहे, भक्तियोग आहे, ज्ञानयोग आहे, विषादयोग आहे, हा सगळं आपण भगवद्गीतेत वाचलं तर आपल्याला कळेल की हा किती विस्तार आहे आणि शब्दाच्या मार्फत ह्याला आपण स्पष्ट करू शकत नाही. तो आपल्या जीवनात वेदांत हा नेहमी आचरणाचा आहे. आचरणात आणल्याशिवाय, मन परिवर्तन झाल्याशिवाय काहीही होणार नाहीये. आपण कितीही वाचलं, कितीही सद्ग्रंथ पारायण केलं, कितीही काही, पण सद्गुरूंनी दिलेल्या साधनात आचरणात आणलं नाही, कृतीत आणलं नाही, आपण त्याला इम्प्लिमेंट म्हणतो, इम्प्लिमेंट केलं नाही तर त्याचा काहीही फायदा होणार नाही. कितीही आपण जप केलं, नामस्मरण केलं तरीसुद्धा आपल्या मनाचे विकार जात नाही आहेत, दोष जात नाही आहेत, राग करतो दुसऱ्यांवरती, चिडचिड करतो. का म्हणून चिडचिड करतोय? ह्याच्यासाठी आपला आतमध्ये शोधावं लागेल, मी चिडचिड का करतोय, मला का राग येतोय, मला एवढा लोभ कशाला आहे, मत्सर कशाला आहे दुसऱ्यांचा, ह्याचा शोध घ्यावा लागेल. तर काय करावं लागेल आपल्याला? सद्गुरूच्या चरणी आपल्याला विनम्र व्हावं लागेल. त्यावेळेला आपल्याला कळेल की हे जे काही मी करतो हे सगळं माझ्या अहंभावामुळे, मी माझं, ह्याच्यामुळे हे सगळं गोंधळ आहे आणि मी गुरफटून गेलेलो आहे ह्याच्यात. ह्याच्यातून जर बाहेर पडायचं असेल तर आपल्याला जे अनुभव होतात ते कृतीत आणावा लागेल आणि सद्गुरूंनी दिलेलं जे नामस्मरण आहे ते सतत करत गेलो तर आपल्याला ते ज्ञान होणार आणि आपण काय होणार, शाश्वत आनंदाच्या मागे जाणार, शाश्वत सुखाच्या मागे जाणार. ह्या क्षणिक सुखाच्या मागे, क्षणिक सुखात सोडून आपण शाश्वत सुख कसं आहे, कुठे आहे, मी कोण आहे याचा शोध आपण करायला सुरुवात करणार. पण हा किती विस्तार आहे हे काय निरूपणाच्या एक तासात सुद्धा समजणार नाही. 11-12 मिनटं, अर्धा तास, एक तासाच्या निरूपणात, सत्संगात आपल्याला काही समजणार नाही. कारण जोपर्यंत आपल्या रक्तात ते मिसळत नाही, मी त्याचा शोध घेत नाही, मी कोण आहे, सत्संग मी कशाला जातो आहे, मला काय हवं आहे, हे प्रश्न आपल्याला उद्भवले पाहिजे. कंटाळा येतोय म्हणून सत्संगाला जातोय का? घरी कोणीतरी ओरडलं म्हणून सत्संगाला जातोय का? नाहीतर जाऊ दे एक तास काय बोलतात थोडं तरी ऐकून येऊया याच्यासाठी जातोय का? ह्याचा शोध मी घेतलं पाहिजे. तेव्हा मला कळेल की हा मी खरा कोण आहे. कारण याचा इतका विस्तार अनंत आहे की वेदसुद्धा मौनावल्या.
भगवंताबद्दल आपण काय बोलणार? वेद जेव्हा मौनावल्या तिथे आपल्या प्रापंचिक आणि सामान्य माणसाची गणना काय आहे हो? 5-10 मिनटं, 12 मिनटं, 15 मिनटं, 1 तास जरी सत्संगात आपण निरूपण केलं तरी भगवंताचा थारा लागणार नाही, पत्ता लागणारच नाही तो कोण आहे म्हणून. त्याच्यासाठी सतत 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 आपल्याला नामस्मरणामध्ये गुंतून राहावं लागेल. राजाराम महाराज आपल्याला सारखं बोध करतायत की आपण भगवंताचं शरण जावं, ते स्वामीचे शरण जावे आणि स्वामी आपल्याला भक्ती, ज्ञान, वैराग्य सगळं काही प्राप्त करून देणार. लोका समस्ता सुखिनो भवन्तु. जय chidambar.